छत्रपती संभाजीनगरचा वॉर्ड क्रमांक 90 नक्की शहरातच आहे ना? हा आहे इथल्या नागरिकांचा प्रश्न. केंद्र शासनाकडून आणि महानगरपालिकेकडून वाळीत टाकण्यात आला असल्याचा आरोप देखील या विभागातले नागरिक शासन प्रशासनावर लावत आहेत. मुकुंदवाडीच्या समस्या अत्यंत दयनीय व भयावह आहेत. याबाबत आपण पुढे जाणून घेऊच आणि या परिस्थितीचे विदारक चित्र देखील आपल्याला या बातमीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आणि मग प्रश्न निर्माण नक्कीच होईल की जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी नेमकं जनतेच्या समस्येसाठी करतात काय? निवडणूक झाली, निवडून आले की यांची गरज संपली. छत्रपती संभाजी नगर शहरामध्ये वॉर्ड क्रमांक 90 राजनगर मुकुंदवाडी या परिसरामध्ये गेली 15 वर्ष भाजपचे माजी खासदार तथा रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे आणि भाजपचे माजी आमदार तथा राजस्थानचे पालकमंत्री हरिभाऊ बागडे यांची सत्ता होती आणि महानगरपालिकेचे काँग्रेसचे नगरसेवक होते. एवढे सगळे लोकप्रतिनिधी निवडून येऊन पण या परिसरामध्ये ना रस्ता करण्यात आला, ना पाणी देण्यात आले, ना शिक्षण, दवाखाना, गार्डन अशा मूलभूत नागरी सुविधा अजून या परिसरात पुरवण्यात आलेल्या नाहीत. हा परिसर रेल्वे रुळाला लागूनच आहे. शहराशी संपर्क ठेवण्यासाठी परिसरातील नागरिकांना रेल्वे रूळ ओलांडून जावे लागते. परिसरामध्ये स्मशानभूमी देखील नाही आहे. अंत्ययात्रा सुद्धा रेल्वे रूळ ओलांडून न्यावी लागते. इतका विशेष म्हणजे ज्या मुलाच्या खुनानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये मेगा अतिक्रमण महानगरपालिकेतर्फे करण्यात आले, पण तो मुलगा ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये महानगरपालिका चुकूनही फिरकत नसल्याचे आढळून आले. परिसरातील नागरिकांनी प्रेतयात्रा रेल्वे रूळ ओलांडून नेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि लगेचच रेल्वे प्रशासनाने तोही रोड बंद करून नागरिकांना संपर्क क्षेत्राच्या बाहेर करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस परिसरातील नागरिकांनी अनेक प्रश्न उपस्थित करून आम्हाला वाळीत का टाकताय असा प्रश्न निर्माण केला. उदरनिर्वाह भागवण्यासाठी चिखल गारा तोडून परिसरातील नागरिक आपली उपजीविका, शिक्षण, आरोग्य यासारख्या गरजा भागवण्यासाठी रेल्वे रूळ ओलांडून जावे लागते. परिसरातील शाळकरी मुलांना देखील ने आण करण्यासाठी, रुग्णालय किंवा गरोदर महिलेला हॉस्पिटलला ने आण करण्यासाठी, मृत व्यक्तींची अंत्ययात्रा स्मशानभूमीत नेण्यासाठी हाच एक मार्ग आहे. रेल्वे प्रशासनाकडून हा मार्ग बंद करून नागरिकांचा शहराशी संपर्क तोडण्याचा प्रयत्न होत असल्याचे नागरिकांच्या लक्षात आले आणि लगेचच रोड बंद करण्याचे काम नागरिकांनी थांबवले. याच दरम्यान नांदेडकडून येणारी रेल्वे ही रुळावरून येत असताना तिला थांबवावे लागले. मार्ग बंद करण्याचे काम थांबले. त्यानंतर नागरिक बाजूला होऊन रेल्वेला जाण्यासाठी मार्ग देण्यात आला. यावेळेस राजनगर येथील भुयारी मार्ग जर दिला तर आम्ही रेल्वे रूळ ओलांडून येणार नाही किंवा पर्यायी मार्ग जर दिला शहराशी संपर्क जोडण्यासाठी तर आम्ही रेल्वे शकणार नाही असे नागरिक रेल्वे रूळ ओलांडू शकणार नाही असे नागरिकांचे म्हणणे होते. सरकारने लवकरात लवकर पर्यायी मार्ग काढावा आणि त्यानंतर रेल्वे ओलांडून देण्याचा आमचा मार्ग बंद करावा, अन्यथा यानंतर यापेक्षाही मोठं आंदोलन करण्यात येईल.